नमस्कार मैत्रिणींनो, आज काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्ही नक्की तुमच्या आहारामधून अवॉइड करा किंवा जसं आयुर्वेदशास्त्र सांगतं त्या पद्धतीने तुम्ही ते ग्रहण करा. सुरुवात करूया दह्यापासून. दही सगळ्यांना म्हणजे बऱ्याच जणांना आवडतं आणि दही खाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती पण असतात. कोशिंबिरी, दही साखर, गूळ साखर असं बऱ्याच पद्धतीने दही बऱ्याच जणांच्या शरीरात जातं. परंतु दही आता ग्रीष्म ऋतू सुरू होत आहे आणि उन्हाळा आहे, तर बऱ्याच जणांना काय वाटतं दही थंड आहे, तर दही थंड अजिबात नाही आहे. दही हे गरम गुणाचं आहे आणि दही शरीरातील रक्त आणि पित्त यांना दूषित करणारं आहे. एक कॉमन हिस्ट्रीमध्ये आढळतं की ज्या पेशंट्सला स्किन डिसीज आहे त्या पेशंटच्या हिस्ट्रीमध्ये दह्याचं सेवन हे अतिप्रमाणात असतं. मग दही तुम्हाला सेवन करायचं आहे तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे याचे पण काही नियम असतात, ते कशासोबत घ्यावे याचे पण काही नियम असतात. त्यातल्या त्यात आपण जेव्हा दही सेवन करतो, एक तर ते फ्रीजमधलं करतो किंवा विकत घेतो बाहेरून, ते माहिती नसतं आपल्याला कसं बनवलेलं आहे. जर तुम्हाला दही घ्यायचंच असेल तर ते आदल्या दिवशी रात्री आपल्या घरी बनवलेलं, शक्यतोवर मातीच्या मडक्यात बनवलेलंच घ्या, ज्यांना अतिप्रिय आहे दही. ज्यांना स्किन डिसीज असतात त्यांनी शक्यतोवर दही अवॉइड केलेलं चांगलं. त्याऐवजी तुम्ही ताक मठ्ठा पिऊ शकता, कारण ते अनुष्ण आहे, म्हणजे थोडं थंड, न अति शीत न अति उष्ण, म्हणजे अनुष्ण, त्याचा फारसा त्रास होत नाही. आणि त्याच्यावर संस्कार केले गेलेले असल्यामुळे ते थोडंसं लघुगुणाचं होतं आणि ते पचायला पण सोपं जातं. दही सूज वाढवण्यासाठी नंबर 1वर आहे, दही इन्फेक्शन वाढवण्यासाठी नंबर 1वर आहे, दही अभिसंधी असतं. मग एवढ्या सगळ्या गुणांमुळे दही जरी सगळ्यांना आवडत असलं, बऱ्याच जणांना दही आवडतं, म्हणून दही थोडंसं अवॉइड करणं अपेक्षित आहे. विरुद्ध आहाराचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आवर्जून सांगितलं जातं की आंबट गोष्टी ह्या अवॉइड करणं गरजेचं आहे. विरुद्ध आहार म्हणजे कसं की जर तुम्ही साधं आणि सोपं उदाहरण घ्या, बऱ्याच जणांना सवय असते सकाळी सकाळी दूध पोळी खाणं. मग सकाळी सकाळी दूध पोळी तुम्ही खाताय तर तुम्ही पोळीमध्ये मीठ टाकता आणि दूध आहे हे मधुर आणि त्यामध्ये मीठ टाकल्यानंतर हे आहे शीतगुणाचं आणि ते आहे उष्णगुणाचं, म्हणजे शीत आणि उष्ण एकत्र होतं. अशीच आपल्याला अजून सवय असते सकाळी सकाळी चहा पिण्याची. बरं, चहा तर पितो पण आपण किती चुकीच्या पद्धतीने पितो. चहा आपण पितो त्यामध्ये आलं टाकून, आलं अँटीकोॲग्युलंट आहे आणि त्यानंतर चहा जो टी आहे, नॅचरल टी, ही सुद्धा एक अँटीकोॲग्युलंट म्हणूनच ॲक्ट करते, म्हणजे मग त्याची ॲक्शन अजून बिघडते शरीरामध्ये. म्हणून जेव्हा पण तुम्ही चहा पिता तेव्हा आवर्जून त्यामध्ये दूध टाकू नका. हर्बल टी प्या, ग्रीन टी प्या, ब्लॅक टी प्या. अजून एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जी साखर जेवढी तुम्ही अवॉइड कराल तेवढी चांगलं. त्याच्याऐवजी खडी साखरेचा वापर करत जा आहारामध्ये. त्यानंतर तुम्ही जेव्हा मिठाचा वापर करता तेव्हा सेंधव मिठाचा आवर्जून वापर करत जा.
त्यानंतर तुम्ही जेव्हा चहा घेता तेव्हा शक्यतोवर तर दुधाचा चहा अवॉइड करा आणि दुधाचा चहा जर तुम्ही घेत असाल तर वरतून त्यात म्हणतात की गूळ टाकून पितो, तर गूळ टाकून अजिबात नका पिऊ. ब्लॅक टी गूळ टाकून पिला तरी चालेल किंवा हर्बल टी, तेही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, यूट्यूबवरचे सल्ले किंवा इतर इतर ठिकाणी पाहिलेले व्हिडिओ किंवा पेपरमध्ये किंवा सहज कोणीतरी बोलून गेलेलं असं अजिबात करू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलेही आयुर्वेदिक नुस्खे तुम्ही फॉलो करत जाऊ नका, ही कळकळीची विनंती आहे, कारण हे केल्यानंतर होणारे साईड इफेक्ट जास्त असतात. सगळ्यांना वाटतं आयुर्वेदाचे साईड इफेक्ट नाही आहेत, पण चुकीच्या पद्धतीने जर आयुर्वेदाचा वापर केला तर त्याचे खूप जास्त साईड इफेक्ट असतात. जसं की विरुद्ध आहार म्हणजे दूध पोळी विरुद्ध आहार आहे. तुम्ही आता ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही अजून काय चूक करता, तुम्ही थंडगार सकाळी सकाळी पाणी पिता आणि नंतर कडक कडक चहा पिता, थंड गरम. ऑब्व्हियस हे मेटाबॉलिक डिसऑर्डर होणार आहे, तुमचा थायरॉइड डिस्फंक्शन होणार आहे, तुमचा डायबिटीज वाढणार आहे, तुमच्या पचनक्रियेवर याचा परिणाम होणार आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम तुमच्या जे आपल्या शरीरात 7 धातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, सगळ्यात डेंजर म्हणजे शुक्रापर्यंतसुद्धा याचा साईड इफेक्ट होतो आणि इन्फर्टिलिटीसुद्धा येऊ शकते, असं आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन आहे. 18 प्रकारचे विरुद्ध आहार आयुर्वेदामध्ये वर्णित आहेत आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशली हे विरुद्ध आहार तुम्हाला सांगणं यासाठी गरजेचं आहे का, कारण उन्हाळ्यामध्ये काही अशा विरुद्ध आहाराच्या गोष्टी आपण करत असतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये ज्यूस घेतात बऱ्याच जणांकडे, मिल्कशेक, मिल्क फ्रूट ज्यूस किंवा सॅलॅड असं घेण्याची पद्धत असते आणि तेही कसं की शिकरण, दूध आणि केळी कधीच एकत्र खाऊ नये. त्याच्यामुळे ऑब्झर्व करा तुम्ही, तुमच्या घरामध्ये जर कोणी असेल स्किन डिसीज तर त्याला आवर्जून त्यांची एक कंडिशन असते किंवा त्यांची एक हे असतं की त्यांना फार आवडतं दही, प्राणप्रिय असतं दही, चहा अतिप्रिय असतो आणि तो चुकीच्या पद्धतीने बनवलेला चहा असतो. ॲक्च्युली जर तुम्ही चहा योग्य पद्धतीने बनवला तर तो तुम्हाला योग्य ते रिझल्ट देऊ शकतो. पण हे जे आपण सतत एकाच पातेल्यात चहा बनवणं किंवा विशिष्ट धातूच्या पातेल्यात सतत सतत चहा बनवणं किंवा कंटिन्यू भुकेला दाबत चहा घेत राहणं सकाळी 12 वाजेपर्यंत गृहिणी तर 3दा 4दा 5दा उपवासाच्या दिवशी 6-6 वेळेस 7-7 वेळेस जे हे कप कप भरून चहा घेतात त्यांनी शरीरावर खूप वाईट परिणाम होतात. त्यांनी तुमचं थायरॉईड हे त्यामुळेच तुमचं वारंवार बिघडतं आणि तुम्ही करत असलेल्या उपवासांमुळे बिघडतं. उन्हाळ्यामध्ये अजून एक विरुद्ध आहार जो मी सांगितला आत्ताच की ज्यूस, तुम्ही दूध आणि फळं कधीही एकत्र खाऊ नये. आंबा सोडला तर तोही आंबा जर मधुर रसाचा असेल तर, आंबाही जर अति आंबट असेल तर तोही दुधासोबत फारसा खाणं हिताचं नाही आहे, कारण आजकाल कार्बाईडने पिकवलेले फ्रूट्स असतात आणि ते खाणं फार हितकर नसतं. मग हे दूध आणि तुम्ही फळं जेव्हा एकत्र घेता तेव्हा हे सुद्धा विरुद्ध आहाराचं होतं. शरीरात गेल्यानंतर रक्त आणि पित्ताची दृष्टी झाल्यामुळे तुम्हाला रक्त आणि पित्ताचा प्रकोप झाल्यामुळे त्याचा आश्रय स्किन म्हणजे तुमची त्वचा असल्यामुळे त्वचारोग जास्तीत जास्त होताना दिसून येतात. मग हे जेव्हा आपण सतत वारंवार विरुद्ध आहार सेवन करतो मग हे जे घाण आहे ही काढण्यासाठी पंचकर्म असतं. प्रत्येक वेळेसच पंचकर्म करणं गरजेचं नाही. जेवढं तुम्ही फॉलो केलं हे जेवढं जास्तीत जास्त तेवढं तुम्हाला खूप लेट पंचकर्म करायची गरज पडते, वारंवार करायची गरज पडत नाही. पण तुम्ही जर कुठलेही नियम फॉलो नाही केले, तुम्हाला जर कुठलेही पथ्य पाळायचे नसतील तर मात्र तुम्हाला शरीराचे डिटॉक्सिफिकेशन करावंच लागतं. जर तुम्ही डिटॉक्सिफिकेशन तुम्हाला करायची इच्छा नसेल तर काही दिवसांनी तो अवयव कमजोर होऊ शकतो, त्या अवयवाच्या डेड सेल्स वाढू शकतात आणि त्या अवयव हळूहळू निकामी होऊ शकतो. त्यामुळे आपण मग त्याचे पुढे सर्जरीमध्ये रूपांतर होऊ शकतं. म्हणून वेळोवेळी आयुर्वेदशास्त्रामध्ये पंचकर्म सांगितलेलं असतं. उन्हाळ्यामध्ये फार विशिष्ट पंचकर्म जमत नाही, कारण वात प्रकोप झालेला असतो, वातावरण वृक्ष झालेलं असतं उन्हाळ्यामध्ये किंवा वसंत ऋतूमध्ये स्पेशली जेव्हा स्टार्टिंग असते तेव्हा वासंतिक वमनाचे शिबिर वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असतात. म्हणजे वमन जे आपण उलटीचे पंचकर्म आपण बघत असाल आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये, तर इथे जेव्हा वाताचा प्रकोप वाढल्यामुळे जो कफ साचलेला असतो, थंडीच्या दिवसात आपण जे काही अपथ्य केलेलं असतं थंडीच्या दिवसात साचलेलं असतं ते, कारण अग्नी तीव्र असल्यामुळे थंडीच्या दिवसात आपली खाण्याची कॅपॅसिटी पण भरपूर वाढलेली असते आणि ती उन्हाळ्यामध्ये कुठेतरी ऊन वाढल्यामुळे, रुक्षता वाढल्यामुळे, वाऱ्याचा जो झोत असतो तो वाढल्यामुळे आपल्याला काय होतं, उष्णतेची प्रखरता वाढल्यामुळे तो कफ पातळ होतो. तो कफ पातळ व्हायला लागून ऋतुसंधीच्या काळात सर्दी, खोकला, अस्थमॅटिक हे सुरुवातीला जेव्हा थोडंसं जरी आभाळ आलं की हे त्रास वाढताना दिसतात. मग हे वाढताना दिसत असलेला हा जो वाढलेला कफ आहे तो आपण वमनाने बाहेर काढावयास सांगतो. म्हणजे ज्या पद्धतीनं मग जर तुम्ही हे काढलं नाही आणि तुम्ही सतत जर का असे सेवन करत राहिलात, अपथ्याचं सेवन करत राहिलात तर तुमचे त्रास वाढतात आणि परिणामी ते अवयव थोडेसे कुठेतरी कमजोर व्हायला लागतात. तुम्ही सतत त्याला जर सप्रेस केलं, म्हणजे मेडिसिन्स घेऊन घेऊन तुम्ही त्याला दाबत दाबत राहिला तर एक दिवस त्याचा स्फोट होऊ शकतो. म्हणजे हे जे आहे पाणी जर एका टाकीमध्ये भरलं, आपण एका नळीने भरतो एखादी टाकी आणि ते भरल्यानंतर ओव्हरफ्लो होतं, बाहेर जातं. मग असेच आपल्या शरीरातले दोष जे असतात ते जर योग्य ठिकाणी राहिले नाही, मग दूषयंती दोषा, शरीर दोषांनी शरीर जे काही अव्यवस्थितपणा येतो शरीरामध्ये ते एका त्यांच्या सामान्य स्थितीमध्ये न राहता ते जेव्हा सामान्य स्थितीमध्ये जातात तेव्हा वेगवेगळे आजार उद्भवतात. हे असे आजार जर आपण सतत दाबत राहिलो तर मग हे स्फोट होत असतो याचा, म्हणजे ओव्हरफ्लो होत असतो. ठीक आहे. आणि मग जेव्हा जर आपण ह्याचा शमन चिकित्से म्हणजे जेव्हा कमी त्रास असेल तेव्हा जर आपण याच्यावर इलाज केला तर विशिष्ट थोड्याशा मेडिसिन्समध्ये, आयुर्वेदिक मेडिसिन्समध्ये, पथ्यामध्ये ते बरं होऊ शकतं. परंतु जर का तुम्ही लक्ष नाही दिलं आणि सतत सततचं जर सेवन करतच राहिला तर मग तो आजार मेडिसिन्सनी फार रिॲक्ट होत नाही किंवा मेडिसिन्सनी फार बरा होत नाही, त्याचे परिणाम दिसत नाहीत. मग आपल्याला शोधनाकडे वळावं लागतं. मग जर हे शमन, शोधन, चिकित्सा जर नॉर्मल ठेवायची असेल आपल्याला तर आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागते, जीवनशैली प्रॉपर ठेवावी लागते. आयुर्वेदामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या, रात्रीचर्या, गर्भिणी परिचर्या, सुतिका परिचर्या, बालकांची परिचर्या, म्हणजे या सगळ्या वेगवेगळ्या ज्या काही अवस्था आहेत ह्या सगळ्या वेगवेगळ्या शरीराच्या अवस्थामध्ये, ऋतूच्या अवस्थामध्ये, दिवसाच्या अवस्थानुसार तुम्ही कसं वागावं, तुम्ही काय खावं, काय बोलावं, तुम्ही काय विचार करावा, इथपासून डिटेल विचार आहे. आणि ही एक जीवनशैली आहे.
आयुर्वेदिक फक्त कुठले काही प्रोडक्ट्स नाहीत की जे तुम्ही विशिष्ट घ्या आणि मग तुमचा आजार कमी होईल. ही जीवनशैली जसं तुम्ही फॉलो करायला लागता तसं तसं तुमचं शरीर निरोगी जीवनशैलीकडे जातं किंवा निरोगाकडे वळतं. कारण आयुर्वेद हे शास्त्र आजाराचं शास्त्र नसून निरोगी जगण्याचं शास्त्र आहे. हे तुम्हाला निरोगी जगणं शिकवतं. इथे तुम्हाला आजार दूर करून पुढे तुम्ही त्या गोष्टी फॉलो करून तुम्हाला हेल्दी आणि हॅप्पी लाईफस्टाईल तुम्हाला इथे अवगत होऊन तुम्ही ते जगता. आणि जर तुम्हाला ते एकदा फॉलो करता आलं, तुम्ही वर्ष दीड वर्ष जर नियमितपणे ह्याचं तुम्ही जर पालन केलं, तुम्हाला एकदा लक्षात येऊन गेलं की ह्या ऋतूमध्ये हा त्रास होतो आणि मला असं वागणं गरजेचं आहे, तर ते कमी आजार होतात आपल्याला, मोठे आजारही कमी होतात. आपली मानसिक शक्ती वाढते आयुर्वेदामुळे, आपल्याला प्रबलता प्राप्त होते आणि आजार आपल्यापासून दूर पळतात. अजून एक सांगायचं यामध्ये की जेव्हा आपल्याला वेगवेगळे हे आजार होण्याचं आता सध्याच्या घडीला अजून एक कारण आहे, तो म्हणजे अति प्रमाणात केल्या जाणारा व्यायाम. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या बरं, सगळेजण बारीक होण्याच्या मागे धावत असतात आजकाल. सगळेजण जर एकसारख्या शेपमध्ये असेल तर कसं होईल? आजकाल होऊनही सुद्धा संतुलित आहाराची डेफिनेशन बदललेली आहे. बॅलन्स्ड डाएट जो आहे हा प्रत्येकाचा वेगळा असतो. यासाठीच एकच आहार एकाच कॅलरीमध्ये आपण मोजता येऊ शकत नाहीत. यासाठी आपल्याला काही आयुर्वेदिक डेफिनेशन्स जाणीव करून घेणं, त्या ज्ञात होणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही कुठल्या रसाचा आहार घेताय, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय, गोड घेताय, आंबट घेताय, खारट घेताय, याचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होतोय, ही गरम आहे, हे थंड आहे, शरीरात गेल्यानंतर ते व्यवस्थित मलमूत्राद्वारे त्याचं निस्सरण होत आहे का, उत्सर्जन होत आहे का, की अंगावरती सूज येते विशिष्ट गोष्ट खाल्ल्यामुळे, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आयुर्वेद शास्त्रामध्ये अभ्यास करावा लागतो. आणि त्यामुळे तुम्ही कुठलेही जे काही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेता तेव्हा तुमच्या डॉक्टरच्या संपर्कात राहूनच पथ्यापथ्याचं सेवन तुम्ही करणं गरजेचं असतं. यानंतर आपण आपला विषय होता की ग्रीष्म ऋतूमध्ये व्यायाम चालत नाही, कारण ग्रीष्म ऋतूमध्ये अगोदरच आपलं बल क्षीण झालेलं असतं आणि त्यामध्ये जर तुम्ही अतिप्रमाणात व्यायाम केला, रोज एक एक दीड दीड घंटा जर तुम्ही सतत व्यायाम केला तर तुमच्या शरीराची अजून झीज व्हायला लागते. जरी तुम्ही कुठल्या विशिष्ट प्रोडक्ट खाऊन जरी तुम्ही शरीराला बारीक करण्याचा प्रयत्न करत असाल तरी सगळेजण एकसारख्या शेपचे दिसणं हे योग्य नाही. हे किती हितकर आहे हे तुम्ही तुमचाच विचार करा. याच्यामध्ये अनुवंशिकता असते. तुम्ही जसं आहे तसं आधी स्वतःला स्वीकारा आणि त्यात आनंदी राहायला शिका. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा ध्यास धरताय तर त्या असं काही ध्येय धरा जे तुम्हाला घडवेल, ना की तुमच्या शरीराचं नुकसान करेल. जाड बारीक याहीपेक्षा आयुष्य खूप वेगळं आहे. जाड दिसणं, बारीक दिसणं ह्या गोष्टी कधीकधी आपल्या हातात नसतात. हां, पथ्य पाळणं, निरोगी राहणं हे आपल्या हातात असतं. तुम्ही बारीक असूनही हेल्दी राहू शकता, तुम्ही जाड असूनही हेल्दी राहू शकता. तुम्ही सुंदर दिसण्यापेक्षा तुम्ही सुंदर असणं गरजेचं असतं.
ठीक आहे. याबद्दल अजून एक की ग्रीष्म ऋतूमध्ये व्यायाम करावा जेवढं तुमच्या कपाळावर, छातीवर, बगलमध्ये घाम येईल आणि बस कपडे ओले होतील एवढ्याच लेवलपर्यंत कोणीही व्यायाम करणं अपेक्षित असतं. आयुर्वेदशास्त्रामध्ये जे स्वस्थवृत्त नावाचा विषय आहे त्यामध्ये स्पष्ट असं वर्णन आहे की व्यायाम कुठल्या लेवलपर्यंत करावा, याच्यावरती व्यायाम करू नये. अगदी घामाची अंघोळ किंवा ओलं चिंब होणं इतपत व्यायाम करणं हे शरीरासाठी हितकर नसतं. आयुर्वेदा सोबत जीवन जगण्यासाठी अशीच माहिती प्राप्त करण्यासाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.